मगाशी एक छान विधान असं केलं की माझ्यावर जी काही टीका झाली किंवा सिंगल आउट केलं त्याच्यामुळे लोकांच्या मनात devendra fadnavis या व्यक्तीविषयी सहानुभूती निर्माण झालेली आहे आणि दिसतच आहे, लोकांना जाणवतं. ती तुमच्या पक्ष नेतृत्वाच्या मनामध्ये तयार झाली आहे किंवा
<laughs> पहा, माझा पक्ष माझ्याबद्दल या सहानुभूती ठेवतो याचं एकच उदाहरण आहे की महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका मी लीड करत होतो आणि आम्ही हारलो. One of the poorest performance होता. आणि त्यानंतर मी सांगितलं की मी नैतिक जबाबदारी घेतो आणि मी राजीनामा देतो. मला पक्षाने सांगितलं नाही, तुम्हालाच लीड करायचं आहे आणि मला सगळे अधिकार पुन्हा दिले. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मला नेता केलं. मला असं वाटतं की that is a indication की माझ्या पक्षाचा विश्वास माझ्यावर आहे, प्रेम माझ्यावर आहे.
नाही, पण मग 24 तासात ते विधान बदललं का? म्हणजे अमित शहानी जे विधान केलं होतं की दोन ठिकाणी केलं, मोदींनीही केलं, त्यांनीही केलं की devendra fadnavis यांना हात बळकट करायचे त्यांचे वगैरे, याचा सरळ सरळ अर्थ होता की ते मुख्यमंत्रीपद हे फडणवीसांकडे असायला हवं.
नाही,
पण 24 तासात त्यांनी सांगितलं की आम्ही नंतर बसल्यानंतर मग आम्ही ठरवू वगैरे वगैरे.
पहिलेपासनं आमची लाईन ही राहिली आहे की मुख्यमंत्री आम्ही नंतर ठरवू. पण जेव्हा भाजपच्या मतदारसंघामध्ये एखादी सभा होते, BJPचा समजा कॅन्डिडेट आहे, तर ते BJPला जिंकवा, आपल्या उमेदवाराला जिंकला आणि मग लीड करतो मी देवेंद्र फडणवीसला जिंकवा, त्यांचे हात बळकट करा. कार्यक्रम असं असतं की समजा आम्ही जे काही 2-4 नेते असू आमच्या पक्षात, मी असेल किंवा अजून दुसरे 2-3 नेते असतील, तर कार्यकर्त्यांना बरं वाटतं ना असं म्हटलं की यांना बळकट करा, की एक कार्यकर्त्यांना त्यातनं स्फूर्ती येते. त्यामुळे राजकारणात असं बोलावं लागतं, त्याप्रमाणे ते बोलले. बाकी मुख्यमंत्रीपदाचं ते कुठलं इंडिकेशन नव्हतं. मुख्यमंत्रीपदाच्या संदर्भात आमचं ठरलं आहे की नंतर बसून ठरवू.